गाव व बोरगाव परिसरातील सर्व माता भगिनींना सर्वांना मानाचा जय शिवराय. मी काही फार मोठा वक्ता नाही, पण थोडा शिकलेलो आहे आणि आज पहिल्यांदा कागद लिहून घेतला. चार महिन्यात काही कागद लिहिलं आणि मी तुमच्या इथं ते कॉर्नर सभेला आलो होतो. बऱ्याच जणांना पाहिलं असेल, रात्रीचा टाईम होता तेव्हा चांगलं बोललो होतो. आज बोलता येईन असं काही कमी शक्यता वाटू लागली, कारण भाऊना आणि मधुकर शेळके साहेबांना काही सोडलं नाही ना. मी त्याला म्हणलं आता म्हणलं काहीतरी राहू द्या आपल्याला, काहीच नाही ठेवलं. खरे वक्ते तर तेच आहे आपल्या तालुक्याचे, पण आता त्याला तुम्ही मान तर बोलतो थोडं. मंडळींनो, हा जो लढा होता मराठा आरक्षणाचा, हा गरजवंत मराठ्यांचा लढा होता. मनोज दादांनी त्याला नावच दिलं की गरजवंत मराठ्यांचा लढा. हा प्रस्थापितांचा म्हणजे श्रीमंत व्यक्तींचा लढा नव्हता, राजकारण्यांचा लढा नव्हता, हा आपल्या गोर गरीब सामान्य जनतेचा लढा होता. आणि या सामान्य जनतेच्या ज्या लढ्याला खऱ्या अर्थानं यश आलं, या यशाचे खरे भागीदार आणि सिल्लेदार फक्त तुम्हीच आहात, दुसरं कोणीच नाही. तुम्ही म्हणसाल असं का बरं, तर त्याचं कारण सांगतो. आम्ही गेलो, तुम्ही आमचा खूप मोठा सत्कार केला, खूप बरं वाटलं. आता माझ्यासारख्या पामराला तुम्ही जर जाणे फुलून बोलून येऊन सत्कार केला, माझ्यामध्ये काहीच नाही, कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, कुठं काही नाही, मी या परिसरात कोणाच्या ओळखीचा पण नाही. खरं म्हणजे तुम्ही मला नव्वद टक्के लोकांनी कधीच बघितलं नसेल, पण मला तुम्ही जो सन्मान दिला हा मी तुमच्यातला सामान्यातला आहे म्हणून सन्मान दिला. आता दादांनी सांगितलं की आम्ही गेलो, आमची जी परिस्थिती, वा वा लाईन गेली का, आमची जी खऱ्या अर्थाने जी परिस्थिती होती ती खूप बिकट होती. सुरुवातीला गावातून जाण्याचं जे धाडस निर्माण करावं लागतं, कोणाच्या कोणती तरी गोष्ट सुरुवात करायला फार त्रास होतो. तुम्हाला काय वाटलं, मनोज दादांना हा जो लढा उभा केला हा एका दिवसाचा आहे का? हे एका दिवसाचं नाही, कोणत्याही गोष्टीचं जर सिद्धी प्राप्त व्हायची असेल तर त्याला एक तप परिपूर्ण लागत असतं. मनोज दादांनी या गोष्टीसाठी दीड तप पूर्ण केलं, म्हणजे बारा वर्षाचं एक तप होतं. महाराज मंडळी आपल्या सप्त सांगून जाते, बारा वर्षाचं एक तप होत असतं आणि त्या तपाला काहीतरी सिद्धी प्राप्त होत असते. पण मनोज पाटलाचं हे तप कमीत कमी वीस वर्षाचं तप असेल तेव्हा त्या गोष्टीला हे फळ आलेलं आहे. या गोष्टीमागं खूप मोठा त्याग आहे. ही गोष्ट सहजासहजी झालेली नाही. आता तुम्ही म्हणशाल आम्ही तुमच्या पुढे उभे राहिलो, आम्ही खूप मोठे ज्ञानी का? पण तुम्हाला सांगू इच्छितो, हे तप आमचं सुद्धा जे हे कार्य आहे सतत सात महिन्यापासून, मधुकर मामाला माहिती आहे, सात महिन्यापासून सकाळी दोन कॉर्नर सभा घ्यायच्या, संध्याकाळी तीन कॉर्नर सभा घ्यायच्या, ह्या गावून त्या गावाला जायचं, त्या गावून त्या गावाला जायचं, त्या गावून पळत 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 कुठलं जेवणाच्या आमच्या दूर दूरपर्यंत संबंध नव्हता. शपथ सांगतो तुम्हाला, रात्री बारा बारा एक एक वाजता जेवण केलं आम्ही घरी जाऊन. तुमचा कुठला कॉर्नर सभेमध्ये तुमचा कुठला हार घेतला नाही, तुमचा कुठला रुमाल घेतला नाही, तुमचा कुठला सत्कार स्वीकारला नाही. आलो दन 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 बोलायचं. ही जी जनजागृती झाली ही या मनोज पाटील जरांगे यांच्या कृपेमुळे झाली. बघा आज आपल्याला हे सर्वसामान्य व्यक्तिमत्व लाभलं. काय शिकलेले मनोज पाटील पाचवी पास, हे शिक्षणाचं महत्व नाही, ही काहीतरी दैवी शक्ती असायला पाहिजे, हा आपल्या सगळ्यांचा एक समज आहे. पण हे शंभर टक्के ही दैवी शक्तीच आहे. अरे पत्रकार लोक, माझं तीन विषय एम ए बी एड व्हायले, मी जर पाटला जागी असतो ना, पत्रकार लोकांनी मला गुंडाळून टाकला असता आतापर्यंत. आणि आम्हा शिकलेल्या लोकांना पैसे लय कळते, त्या पैशावर आकडे शून्य किती हे लय आम्हाला लवकर कळतं. पण मनोज दादाला त्या आकड्याचा कुठलाही मोह झाला नाही. शिकलेला माणूस लवकर मॅनेज होतो. तुम्हाला माहिती आहे आपला जो मराठा आरक्षणाचा जो सुरुवातीपासून जो लढा होता, ज्या लढ्याचे समन्वयक म्हणून काम करत होते, या लोकांना लय लवकर पैसे कळाले. कारण हे, अरे यांच्याकडे चाळीस चाळीस लाख रुपयाच्या गाड्या आहेत आणि हे लवकर मॅनेज झाले. आणि लवकर मॅनेज झाल्यानंतर हे राजकीय स्वरूपात त्यांना समाविष्ट करून घेतलं. आणि समाविष्ट झाल्यानंतर हे जे समन्वयक होते हे या राजकारण्यांच्या घरी पाणी भरायला लागले. आज हा जो लढा उभा राहिला हा दीडशे वर्षानंतरचा अन्याय आपल्यावरून दूर करण्याचं श्रेय मनोज दादा जरांगे पाटलांनी आपल्यासारख्या गोरगरीब मराठ्यांना दिलंय. सुरुवात सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस हा लढा आपण सुरुवात आरक्षणाची ज्यावेळेस रॅली मुंबईकडे निघाली, भीती वाटायला लागली होती. गावागावातून एक एक गाडी निघत नव्हती, तालुक्या तालुक्यातून वीस वीस पंचवीस पंचवीस गाड्या होत्या. सुरुवातीला असं वाटत होतं, मनोज दादा जरांगे सांगत होते की दीड ते दोन कोटी मराठे मुंबईत येऊन धडकणार. सुरुवातीला अशी परिस्थिती होती माता मंडळींनो, दीड ते दोन लाख सुद्धा पब्लिक रस्त्यांना नव्हती. ज्यावेळेस आम्ही बीडवरून निघलो आंतरवालीवर, भीती वाटायला लागली की एक ते दीड दोन किलोमीटर पर्यंत लाईन नव्हती. असं वाटायला लागलं हा लढा संपुष्टात आलाय, कारण आपण घरून निघलो नव्हतो ना. सुरुवातीला असं वाटायला लागलं संपुष्टात आलाय, पण जसा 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 बीडचा भाग लागत गेला आणि त्यांचं रक्त उसळत गेलं. ज्यावेळेस पहिला मुक्काम मातुरीमध्ये या जन्मगावी झाला दादांचा, त्यावेळेस त्या मातुरीमध्ये जी जेवणाची व्यवस्था होती ही जेव जेवणाची व्यवस्था अलोकनीय होती, अलोकनीय. या जेवणाच्या व्यवस्थेला अंत नव्हता राहिला. त्या लोकांनी जे मनोज पाटील जरांगेवर जे प्रेम दाखवलं, मला सांगा आपल्या परिसरातील एखादा व्यक्ती जर मोठा झाला आणि तो ज्यावेळेस आपल्या गावाचं, आपल्या भागाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं ज्यावेळेस नाव रोशन करतो त्यावेळेस त्या अंगावर काटे येतात साहेब, काटे येतात. ज्यावेळेस तुम्ही बाहेर परिसरामध्ये हिंडता, तुमच्या गावातलं एखादं व्यक्तिमत्व जर मोठा असेल, जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, बाहेर परदेशात असेल, कुठेतरी जात असेल, त्यावेळेस तुम्ही अभिमानाने सांगता तो माझा भाऊ आहे. अरे मनोज दादा जरांगे पाटलांवर एवढं प्रेम होतं, सख्या मुलापेक्षा जास्त प्रेम होतं. अरे हे प्रेम तो सोडून द्या. ज्यावेळेस आम्ही रस्त्याने निघलो मातुरीवरून, मंडळीनं तुम्हाला हात जोडून सांगतो, भावा भावात काय प्रेम राहील? काहीच प्रेम राहणार नाही. अंगावर काटे येतात, भावा भावात काय प्रेम राहील? अरे एवढं प्रेम या लोकांनी आम्हाला दिलं, सख्या भावापेक्षा जास्त प्रेम या लोकांनी आम्हाला दिलं. आणि या प्रेमाला या प्रेमाला पाहून आमच्या अंगावर अतिशय शहारे येत होते. काय प्रेम आहे, काय मायाळू आहे, काय दयाळू आहे. माता मंडळींनो, आता तुमच्या गावातल्या खरं पाहता सगळ्या माता या ठिकाणी पाहिजे होत्या. अरे ह्या मावल्याने घरचा स्वयंपाक करून आम्हाला जेवू घातलं. स्टीलचे डबे, प्लॅस्टिकचे डबे नव्या रुमालात भाकरी बांधून आमच्या गाडीत द्यायचे. आणि हात जोडून एका ठिकाणी पुण्याच्या पुढे निघाल्यानंतर एका दादाने सांगितलं, हात जोडून, दादा तुम्ही फक्त आमच्याजवळ थांबा, आमच्याकडून एक तरी बिस्किटचा पुडा घ्या, आमचं जे प्रेम आहे त्या बिस्किटच्या पुड्यातून व्यक्त होऊ द्या, एक तरी पाणी बॉटल घ्या आणि आम्हाला तुमचा प्रणाम द्या, तुमचा नमस्कार द्या, धन्यवाद द्या. आम्ही सांगतो, तुमची गावची गाडी असेल, आमच्या गावची गाडी असेल, परिसरातील गाड्या असेल, आम्ही सर्वांना विनंती केली, लागू द्या वेळ, वेळ लागणारच आहे, पण यांच्या प्रेमाला पुढं डावलून कोणी जाऊ नका. आम्ही प्रत्येक ठिकाणी थांबलो, त्यांना हात जोडले, त्यांचं प्रेम व्यक्त केलं, त्यांना खूप भारी वाटलं. अरे हा जर लढा आपल्या भागात असताना आपल्या भागात ती बिस्किट वाटणारे लोक होते, वाटणारे आपल्यापैकी जर एखाद्या आपल्या गावातले जर वाटणारे लोक असते ना, अर्धे वाटणाऱ्यांनाच नेले असते, अर्धे वाटणाऱ्यांनाच नेले असते, वाटाचा प्रश्नच नसता राहिला. बाकीचे जे लोक असते बिचारे ते उपाशीच पुढे गेले असते. पण तुम्हाला सांगतो, प्रत्येकाला प्रत्येकाला आईला, प्रत्येकाला बहिणीला, प्रत्येकाला भावाला वाटे की काहीतरी माझं या गोष्टीत माझं योगदान पाहिजे काहीतरी. तुम्हाला सांगतो, पुण्यावरून पुढे निघाल्यानंतर तुम्हाला कुठे जेवणाचे स्टॉल दिसते नाही, कुठं मंडप असे, कुठं स्वयंपाक चालू आहे असं काही दिसलं नाही. अरे या लोकांनी एका एका लोक परिवारांना पन्नास पन्नास लोकांचे डबे तयार करून आणून त्या मंडपात दिलेत. पन्नास पन्नासचे स्टीलचा डबा असेल, प्लॅस्टिकचा डबा असेल, नवं रुमाल असेल, त्यात बांधून त्या ठिकाणी पोहोच केला. आणि जेवण इथं जाणारे मंडळी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एका सुद्धा ठिकाणी तुम्हाला जेवण जर खराब लागलं असेल तर मग मला म्हणा तुम्ही, चांगलं जेवण, घरचं जेवण ते लोक स्वतः जे खाणार नाही ते लोकांनी आम्हाला दिलं. काय प्रेम असेल त्यांच्या पाठीमागे एवढाच होता. ही जी परिसरातली जी मंडळी आली मराठवाड्यातली, या मराठवाड्याच्या मंडळीने वेळ दिला. काय दिला? मनोज दादा जरांगे पाटलांनी सांगितलं होतं, ज्याच्याकडे वेळ असेल त्याच्याकडे वेळ द्या, ज्याच्याकडे पैसा असेल त्यांनी पैसा लावा, ज्यांच्याकडे जे असेल ते तुम्ही गावकऱ्यांनी त्यांना द्या. याच प्रेमाचा लढा हा या या ठिकाणी उभा राहिलेला आहे. काय सांगावं तुम्हाला, अतिशय शहारे येतात. आणि भाऊनी सांगितलं, तुम्हाला फक्त आमच्या जेवणाची व्यवस्था दिसली हो, माझा गळा बसला, जेवणाची व्यवस्था दिसली, माझा गळा जेवणामुळे नाही बसला, माझा गळा घोषणामुळे बसला. आमच्या पाठीमागचा जो त्याग होता, संसारातून खरं वाटायला लागला. तर माझं काय वय, तीस पस्तीस वर्ष वय, असं वाटायला लागलं आई संसार सोडून द्याव.
समाज उगाच कोणाला डोक्यावर घेत नाही, उगाच कोणाला डोक्यावर घेत नाही. आपला समाज ज्याच्या पाठीमागा त्याग असेल त्याच व्यक्तीला डोक्यावर घेऊन नाचतो. आपल्या मराठा समाजामध्ये ज्याच्या अंगी त्याग असेल, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतो, आपले गट तट वाद भानगडी सगळं सोडून द्या, सगळं सोडून द्या. जर कोणी चांगला करत असेल तुम्ही काहीच करू नका, अजिबात तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही. पण तुम्हाला हात जोडून सांगतो, चांगलं करणाऱ्याला विरोध करू नका. तुमच्याकडून काही होत नसेल तुम्ही काहीच करू नका, आपल्याला काहीच गरज नाही. फक्त चांगलं करणाऱ्या व्यक्तीला विरोध जर नाही केला तर ते कार्य सिद्धीला जातं. भाऊने खूप चांगलं उदाहरण तुमच्या पुढे ठेवलंय. अरे माझं बत्तीसव्या वर्षापर्यंत माझं शिक्षण चालू होतं. कशातून बाहेर आलो मी? फक्त फक्त आरक्षणातून बाहेर आलो. आपले पोरं दादा तुम्हाला सांगतो, आपले पोरं हुशार नाही असं कधीच होणार नाही. दादाने सांगितलं, सम्मा तुमच्या गावाने जो पैसा दिला होता, प्रत्येक गावाने जो पैसा दिला होता, एक रुपया सुद्धा तुम्ही आम्ही तुमचा पैसा वायफळ व्यर्थ केला नाही. आमच्या स्वतःच्या चेनेसाठी तुम्हाला सांगतो, लोणावळ्यामध्ये अशी थंडी होती, आम्ही जर किती जरी अंगावर घेतलं, थंड हवेचं ठिकाण आहे दादा, ते थंड हवेचं ठिकाण होतं, खाली चिबडी जमीन होती, इतकाला गवत होतं, ते साफ करत होतं. ज्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस तिथं तीन वाजता पोहोचलो, मला तर कौतुक करावं लागतं आपल्या ड्रायव्हर लोकांचं. धक्का नाही लागला दादा कोणाला, धक्का. दीड ते दोन कोटी मराठे त्या ठिकाणी आले होते. पुण्यामध्ये एवढी गर्दी होती, आम्ही सकाळी दहा वाजता पुण्यातून निघलो तर रातच्या दोन ते अडीच वाजता त्या ठिकाणी लोणावळ्याला पोहोचलो. धक्का लागला नाही, कोणाची तक्रार नाही, कोणाचं काहीच नाही. मुंगी नसेल मेली मुंगी. आणि सहकार्य दादा, जर एखादा गाडी पुढे काढत असेल तर बाजूच्या गाडी माग घेतली असेल, असं नाही म्हणला का मला पुढे जाऊ दे आणि मी आधी आलो होतो. ही सहकार्याची भावना आपल्या मराठा समाजानं दाखवली आणि मराठा समाज जो एक झाला याचा खूप मोठा मोठं श्रेय म्हणून दादा जरांगे पाटलाच्या सर्वसामान्य व्यक्तिमत्वाला जातं. आम्ही ज्या वेळेस अडीच ते दोन वाजता लोणावळ्याला पोहोचलो, इतकी थंडी होती, इतकी थंडी होती, शेकाजवळ सुद्धा थंडी वाजत होती. शेकाजवळ अडीच वाजता झोपल्यानंतर कोण उठन हो चार वाजता? अरे जा झोपच लागली नाही दादा, थंडीमुळे झोपच नाही लागली. चार वाजता उठून थंड्या पाण्याने आंघोळ केल्या मावशी, थंड्या पाण्यानं. ज्याला जशी जागा सापडन तसा झोपला, त्याला जसं पाणी सापडन तसा पाणी. अरे मी म्हणतो नुसतं हात धुवायला कधी गेलो, एखादा आंघोळ करता असला हात धुवायला कधी गेलो तर त्या बाजू सांगत, दादा तुम्ही हात धुवून घ्या. काय प्रेम आपल्या समाजाला. आतापर्यंत शिवाजी महाराजांच्या कालखंडापासून आपल्या समाजाला फुटीरतेचा कलंक लागला होता. तो कलंक आज खऱ्या अर्थाने पुसला गेला, याचा मला सार्थ अभिमान आहे. काय समाज एक झाला. तुम्हाला सांगतो तो मावशी दादांनो, मुंबईमध्ये पुण्यामध्ये जे लोक फ्लॅट पन्नास पन्नास तळाच्या इमारतीत राहत होते ना, त्यांना गर्व वाटला. त्यांनी त्या आपल्या खिडकीतून लाइटिंग लावला, भगवा ध्वज लावला की कळायला पाहिजे माझ्या मराठा बांधवांना की हे घर माझ्या भावाचं आहे.
काय काय समर्पण. पुण्यामध्ये दादा तुम्हाला सांगतो, पुण्यामध्ये दादाचा ताफा ज्यावेळेस दहा वाजता निघाला, आम्ही सगळे ताफ्याच्या पाठीमागे होतो. ज्या वेळेस पुण्यामधून ताफा निघाला, पिंपरी चिंचवड तिकडे समोर समोरची जी मंडळी होती, सकाळच्या दहा वाजापासून मावशांनो ज्या बाया आरत्या घेऊन उभ्या होत्या त्यांना दादा किती वाजता भेटले माहिती तुम्हाला? सकाळच्या दहा वाजून एक काहीला एक वाजता, काहीला दोन वाजता, काहीला अडीच वाजता, काहीला बारा वाजता. बसलं नाही कोणी खाली, बसलं नाही खाली कोणीच. उलट ती लोक प्रेमानं आम्हाला हात जोडत होती, तुम्हाला काय निपुरे, तुम्ही सांगा, तुमची काय सेवा पाहिजे तुम्ही सांगा फक्त. कोणताही मराठा बांधव, कोणतीही मराठा भगिनी ही खाली बसली नाही, आरत्या घेऊन उभी होती. आम्ही प्रत्येकाला सांगायचो दादा तुमच्यापर्यंत अर्ध्या तासात पोहोचणार. वाघोलीमध्ये ज्यावेळेस दादा वाघोलीमध्ये आले होते, अक्षरशः वाघोलीमध्ये जो मुक्काम होता खराडी बायपासला, दादा झोपलेले होते, दादा झोपलेले होते. वाघोलीवाल्यांनी उठवलं, म्हणजे दादा वाघोली आले, वाघोलीमध्ये खूप मोठे लोक सत्कार. दादा भाऊने सांगितलं, दादा तसेच उठले, सत्कार स्वीकारला, तसेच खाली झोप बसले. दादाने नंतर सांगितलं की मला माझ्या मराठा बांधवांनी मी कुठं झोपेल होतो, कुठं कसा आलो, कोणत्या घरात नेऊन टाकलं हे मलाही कळालेलं नाही. अरे त्या माणसाला विचार करा, आपल्याला एक दिवस जर झोप नाही झाली दादा तो दुसरा दिवस चिडचिड होतो, दुसऱ्या दिवसाचा अन्न पचत नाही. हा माणूस गेल्या सात महिन्यापासून झोपलेला नाही, सहा घंटे हा माणूस कधीही झोपलेला नाही. हे जे माझ्या मराठा बांधवाचं प्रेम बघून आहे ना, हे मराठा बांधवाचं जे आगेमोहळ आहे, आगेमोहळ, हे आगेमोहळ दादाला झोपू देत नाही. पण या आगेमोहळात जी एकी आली, या एकीचा सार्थ अभिमान या ठिकाणी आहे. आता राहिला प्रश्न आपला, मिटला प्रश्न आरक्षणाचा. मला सांगा, आरक्षणाचा फायदा आपल्याला केव्हा होईल? केव्हा होईल? जर आपला मुलगा चांगला शिकला तरच आपल्याला आरक्षणाचा फायदा होईल. मग आपला मुलगा बारावी पर्यंत जर व्यवस्थित शिकला, बारावी नंतर तो सर्व्हिसला लागू शकतो, पंधरावी नंतर ग्रॅज्युएशन नंतर तो सर्व्हिसला लागू शकतो, कारण त्याला आरक्षणाचा फायदा होईल. आणि तुम्हाला एकच सांगतो बांधवांनो, हा हा जो हा हा जो जी आर आपल्याला मिळाला ना, याला कोर्टामध्ये चॅलेंज होत असता हा लढा आपला संपलेला नाही. जर कधी याला कोर्टामध्ये जर कोणी चॅलेंज केलं, आता तरी दोन ते अडीच कोटी मराठे मुंबईमध्ये धडकले होते. दादांनो, तुमच्या गावातून जी मंडळी आली होती, माझ्या गावातून जी मंडळी आली होती पंधरा वीस जण, आता आपण पंधरा वीसच्या संख्येने नाही जाणार, आता गावाच्या गावात या ठिकाणी उलटणार. तुम्हाला सुरुवातीला भीती वाटत होती, बाबा रस्त्याने कसं होईल, परेशानी होईल, हाल होईल. कोणी म्हणतो मराठा ज्यावेळेस जागी होतो ना त्यावेळेस तो कोणालाही संपू शकतो, कोणत्याही व्यक्तीला संपू शकतो, कोणत्याही सत्तेला तो संपू शकतो. माझ्या बांधवांनो, भगिनींनो, आपण मराठा समाज हा चाळीस टक्के आहे महाराष्ट्रामध्ये, चाळीस टक्के सगळे सत्ता मोठी आपली. अरे दादांनो, आपला गरजवंत मराठ्याचा लढाई. आपण कोणत्या राजकारणाच्या विरोधात नाही, कोणत्या आमदाराच्या विरोधात नाही, कोणत्या खासदाराच्या विरोधात नाही, कोणत्या मंत्र्याच्या विरोधात नाही. कारण का या कोणत्याच व्यक्तींना आपल्याला सपोर्ट केलेला नाही. केला का आपल्या कोणता तुम्हाला आमदार आमच्यासोबत दिसला का? नाही. सुरुवाती सात महिन्यापासून कोणता आमदार तुम्हाला मनोजदादाच्या लढ्यामध्ये सहभागी सहभागी दिसला? त्याच्यामुळं यानंतर भविष्यामध्ये जो व्यक्ती राजकारणातला आपल्याला सपोर्ट करेल, मला सांगा दीडशे वर्ष झाले आपला भारत स्वतंत्र होऊन, काय मागितलं या राजकारणाकडे आपण? मागितलं तुम्ही काही? तुम्ही मागितलं का माझ्या बोरगावचा रस्ता खराब झालेला आहे, माझ्या टाकळीचा रस्ता खराब झालेला आहे, मला तो रस्ता सुधरून द्या, माझा तो रस्ता चांगला करून द्या? काहीच मागितलं नाही. आमच्या गावातला पोरगा तुझ्या वशिकाने सर्व्हिसला लाव, काहीच नाही मागितलं. आपण फक्त माझ्या गोर गरीब पोरांसाठी आरक्षण मागितलं होतं यांच्याकडं, ते सुद्धा हे सहजासहजी देऊ शकले नाही. माझा दोन ते दोन ते अडीच कोटी मराठा भगिनी बांधव यांनी मुंबईला जाऊस तर परेशान केले.
मला कोणी म्हणायला लागले ते आम्ही दिलं बसून.
नाही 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 नाही, डोक्यातून काढून टाका.
काल कोण म्हणायला लागले, आता लोक नाही म्हणले म्हणा.
हे राजकारण्यांनी आरक्षण आपल्याला मंत्र्याने मुख्यमंत्र्यांनी कोणीच नाही.
लोक आता मोळ पाहून दिलं जाय ना. हा. आता लोक नाही म्हणले, काल बसून लागले म्हणायला, आमच्या सरकारनं दिलं, आमच्या सरकारनं दिलं.
अरे हे माझ्या गोर गरीब मराठा गरजवंत मराठ्याने या राजकारणाच्या छाताडावर बसून हे आरक्षण घेतलेलं आहे. आपण मानलं असतं दादा की त्यांनी आरक्षण दिलं केव्हा? ज्या वेळेस आंतरवाली सराटीच्या माता भगिनीवर ज्यावेळेस लाठीचार्ज झाला होता ना, ज्यावेळेस मनोज दादा जरांगे नाही त्यांच्याकडे जी मागणी केली होती ना की बाबा आम्हाला आरक्षण द्या, त्यावेळेस जर यांनी सहजासहजी त्या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये किती बैठका झाल्या, किती बैठका न्यूजवर सारखं द्यायचे, शिष्टमंडळ निघाला आंतरवालीला, शिष्टमंडळ निघाला आंतरवालीला. अरे सगळे येऊन गेले ना, कोणी राहिलं का तुमचं येऊन जायचा? यांनी जर आपल्याला सहजासहजी जर आरक्षण दिलं असतं तर यांना आपण डोक्यावर घेऊन नाचलो असतो. पण आता ही वेळ डोक्यावर घेऊन नाचण्याची वेळ नाही. हा माझ्या गोर गरीब गरजवंत मराठ्यांना डोक्यावर घेऊन नाचण्याची वेळ आहे. दादांनो, तुम्ही जे सहकार्य गावाने ह्या लोकांना केलं, ते तुमचं गाव खूप छोटं आहे पण तुमच्या गावाची कीर्ती खूप मोठी आहे. अरे एवढ्या छोट्या गावातून जर एवढे लोक येऊ शकतात, ही साधी गंमत नाही. साधी गंमत आहे काही? आता माझं गाव किती मोठं, केदारखेडा किती मोठं. हा जो लढा सुरुवातीला केदारखेड्याने उभा केला होता ना, काय गाजा वाजा होता केदारखेड्याचा, लय गाजा वाजा. आपणही त्यांच्या पाठीमागे गंभीरतेने उभं राहिलो. केदारखेडच्या परिसरात टीम जिथं तिथं जाऊन आपलं मनोगत व्यक्त करायची. आणि हे जे फळ आलंय हे आम्हा मराठा सेवक, आम्ही सेवक आहे, तुमचे सेवक आहे. आम्ही मराठा सेवकांनी रात्रंदिवस एक करून तुमच्या गावाच्या जनजागृती सभा केल्या. आणि तुम्ही त्या जनजागृती, आम्ही काय भाषणं द्या, तुम्ही नाही आम्ही काय दगडा लिहून बोलणार आहे की इथं? बोलू शकत नाही. पण तुम्ही जो पाठिंबा दिला, तुमचं जे प्रेम आम्हाला दिलं, ह्याच प्रेमावर ह्या गोर गरीब मराठ्याच्या जनतेवर हा सगळा लढा या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आता तुम्हाला खरं सांगतो, दीड ते दोन ते दोन ते अडीच कोटी मराठे मुंबईमध्ये होते. दोन ते अडीच कोटी मराठे मुंबईमध्ये होते. एकाचीही गैरसोय झाली नाही. दादाचा मोबाईल हरवला होता, धक्का लागला नाही, कोणाचा काही हरवलं नाही, कोणाचा रुपया हरवला नाही, कोणा धक्का लागला नाही, कोणाची बुक्की कोणाला लागली नाही. अरे काय प्रेम, बंधुतुल्य प्रेम. आपण भावा भावात भांडतो, गटागटात थांबतो, गावागावात थांबतो, ग्रामपंचायतला भांडतो, राजकारणात भांडतो. माता मंडळींनो, बंधूंनो, बिलकुल भांडू नका. आणि आपल्या गावातील जे शिकलेले पोर आहे, अरे त्यांनी एक एक वर्ष तप, एक वर्ष तप, बारा बारा वर्ष तप पूर्ण केलं असेल. मी तुम्हाला सांगतो, जो मुलगा शिकतो या पुस्तकानं काय होतं, आपलं जे मस्तक आहे का ते मस्तक ठिकाणावर होतं आणि हे ठिकाणावर आलेलं मस्तक कोणत्याच व्यक्तीच्या पायावर नतमस्तक होत नाही. त्याच्यामुळं गावामध्ये तुम्हाला सांगतो, जे शिकलेले पोरं असतील, शिकलेले व्यक्ती असतील, अनुभवी वयोवृद्ध माणसं असतील, अनुभव यांचे केस जे आहे ना ते उन्हाने पांढरे झाले दादा, उन्हाने पांढरे झाले, हे अनुभवाना मोठे झाले. आणि या पोराने जे बारा बारा वर्ष तप पूर्ण केलंय, बरेच जण आपल्या गावात शिकून सवरून बिचारे शेती करतात आरक्षणामुळं. मग आपण त्यांना असं कधीच नाही म्हणायचं, अरे तुझा काय शिकून फायदा झाला, अरे त्याच्या शिक्षणाचा कुठेतरी फायदा घ्या. दादाने सांगितलं वाचनाला सुरू करा, त्याला शालेय कमिटीमध्ये स्थान द्या. ते शिकलेल्या पोरांना आपल्या गावातला राजकारणी, माझं तीन विषयात एम ए बी एड झालं, डी एड झालं, कराटे ब्लॅक बेल्ट आहे, योगा शिक्षक आहे. माझ्या विरोधात शालेय समितीमध्ये कसा माणूस उभा राहा दादा, कसा माणूस उभा राहा मला सांगा. मी का बरं चालत नाही म्हणतो तुम्हाला. आणि त्याच्या पाठीमाग गाव, त्याच्या पाठीमाग तिची जी दहा बारा होती ना ती पुरं गाव त्याच्या पाठीमाग, नाही नाही हा बी चालतो. दादा नो, एक वर्षाची जर एक पिढी जर बर्बाद झाली तर त्या पोराचं आयुष्य पूर्ण बर्बाद होतं, कुठंच राहत नाही. दादांनो, एक वेळेची पंगत चुकली चालन, पण माणसाना आयुष्यातली संगत कधी चुकू द्यायची नाही. संगत खूप महत्वाची. माझ्यासोबत जर चार पाच मुलं असतील, माझे मित्र असतील, ते रोज विचार करत असेल, शिक्षणाचा विचार करायचा, कंपनी टाकायचा विचार करत असेल, माझ्या मनात काय विचार येईल चोऱ्या करायचा? अरे माझा जर मित्र मोठी कंपनी टाकत असेल, माझी छोटी, हे कशाचा परिणाम आहे? हा संगतीचा परिणाम आहे ना. आणि जर माझ्यासोबतची जर रोज दारू पित असेल, रोज चोऱ्या करत असेल, तर माझी पण इच्छा होईल ना आई चोरी करायची. हा संगतीचा परिणाम आहे ना. आणि माझ्या मनोज दादाने सांगितलंय की बाबांनो, तुमचे गट तोट दारू सोडा, दारू सोडा का आपला समाज सुधारला, काहीच नाही राहिलं आपल्या समाजात. आणि लेकरासाठी कष्ट करा आणि शालेय समितीमध्ये या लोकांना स्थान द्या. कारण काय माहिती का, एकदा जर पाचवी सहावी पर्यंत जर मसावी लसावी बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार हे जर तुम्ही पाचवी पर्यंत शिकले नाही ना दादा, पाचवी पर्यंत शिकले ना, हे कोणत्याच ट्युशनमध्ये शिकवले जात नाही, कोणत्याच ट्युशनमध्ये शिकवले जात नाही आणि आयुष्यात ते कधीच येऊ शकत नाही. मला सांगा, पाचवी पर्यंत जे पाठ आहे, पाठ आहे तुमच्या लसावी मसावी भागाकार गुणाकार, अरे ते आजपर्यंत पाठ आहे ना, पाचवी पर्यंत नंतरच सांगा बरं तुम्हाला काय पाठ येतं? काहीच पाठ नाही तुमच्या पाचवी नंतर.